श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात यंदा श्रावणाची सुरुवात सुद्धा सोमवारपासून झाली. तसंच श्रावणाचा शेवटही सोमवारी होत आहे. याचा विशेष फायदा काही राशींना होणार आहे. यंदा तब्बल नव्वद वर्षानंतर शेवटच्या श्रावण सोमवारी काही दुर्मिळ योग बनत आहे. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारला विशेष महत्त्व असतं. यंदा या दिवशी शोभन योग, रवी योगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत. याचा विशेष लाभ मेष राशीसह या तीन राशींना होणार आहे. या राशींवर महादेवाची कृपा राहील. या राशींच्या जीवनाला कळटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष रास. मेष राशींच्या लोकांना श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी बनत असलेल्या दुर्मिळ योगाचा विशेष लाभ आहे. या दिवसापासून तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होईल. पैशाशी संबंधित अडचणी तुम्हाला आरामात मिळू शकतो. शिवशंकराच्या कृपेने करिअर आणि व्यवसायात प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. श्रावण शंकराची कृपा पटीने वाढू शकते. तुमचे रखडलेले काम मार्गी लागेल. तसेच नोकरीच्या नव्या नव्या संधी या काळात तुमच्यासाठी उपलब्ध होऊ शकतात. कर्क रास. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी कर्क राशीसाठी खूप शुभ मानले जाते, कारण या दुर्मिळ योगांच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनावर आनंद येईल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमचा मान सन्मान वाढ होईल. राजकारणीय क्षेत्रात तुमची आवड असेल तर त्यात तुमची निवड सुद्धा होईल. हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी श्रावणाचा शेवटचा सोमवार खूप शुभ मानला गेलेला आहे. विशेषतः वैवाहिक जीवनात समस्या दूर होतील आणि तुमचे अडकलेले काम हे पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अपेक्षित परिणाम मिळतील आणि तुम्हाला यश मिळेल. या ठिकाणी लोकांच्या व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीत खूप उत्तम फळ मिळणार आहे आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. तुमच्या आयुष्य आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या आता मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ.